मेथीचा ठेचा करायचा आणि मग खायचा. आता हे धुवून आता हे धुवून घेऊ आणि कापू कापून घेऊ. आता या लाल मिरच्या भाजून घेते. तेल टाकून का? आणि हिरव्या मिरच्या भाजून घेते. जिरे टाकू का? जिरे ब- जिरे बोलत नाही कुठे घेतो. टाकू का लसूण?
हा.
आणि भाजून घेऊ.
बस का एवढं?
बदल.
उडान उडान.
आता ही मिरची उडते ना म्हणून झाकण ठेवलंय. बारीक धुवून घेतली.
हा म्हणा.
आता आता हे भाजून घेतलंय.
भाजलं. आता आब ठेचून देऊ का?
हा, आता हे ठेचून घ्यायचं ना. आता हे तव्यावर तेल टाकीते. बस.
बस का?
बस.
काय टाकू?
आता कांदा, आता जिरे टाकीते, मोहरी टाकीते. आता हे लसूण ना खुडून घेतला, बारीक केलाय. आता हे लसूण टाकीते. टाकू का? कांदा टाकू का? आता कांदा परतून घेते. टाकू का? आता हे असं वाटून घेतलंय, हे टाकीत भाजीत. कांदा लाल प- परतलाय. आता मीठ टाकून घेते ना कांद्यात. टाकू का?
असं नको म्हणत जाऊ.
आता वाटून घेतली मिरची, आता हे टाकून देते.
हातात आग होईल ना, याने घ्या.
जाऊन देऊन. आता मिरची परतून घेऊ. मिरची परतून घेतो ना आता. मग परत ते टाक भाजी.
टाकू का भाजी?
काही गरज नाही आता पाणी बंद पाणी. हलवून ठेव म्हातारीला, एवढं जोर नाही लागत. अजून व्हायचंय.
मग आता ही मेथीची भाजी भाकरी तर खायची. आता शेंगदाणे भाजण्याला कूट टाकीतो. काही सगळा नाही झाला राहिला. टाकू का?
हा टाका.
टाकू का?
सगळा नको टाकू.
एवढा टाकू
थोडासा.
होता का?
बस का?
टाक टाक अजून.
किती राहिला आता? मस्त मस्त झाला आता, फक्त खायचा राहिलाय. आता या भाकरी संग खायचा. हे बघ शिजलाय आता. आता खायचा का?